काल जी दिल्लीमध्ये घटना झाली त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो गवई साहेबांवर जो हल्ला झाला हा मला विश्वासच बसत नाही की अशी घटना आपल्या भारतात होऊ शकते पण ही अतिशय दुर्दैवी घटना आहे पण ती फक्त घटनेवर थांबत नाही त्या ही आपण सगळ्यांनी एक समाज म्हणून त्याची चर्चा केली पाहिजे आणि ही प्रवृत्ती कुठेतरी थांबली पाहिजे या देशामध्ये दे स्वातंत्र्य असंख्य लोकांच्या योगदानातून झालेलं आहे महात्मा गांधींनी या देशाला दिशा दिली त्याचं नेतृत्व केलं आणि त्यानंतर हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या चौकटीतच चा चालणार हा कुणाच्या मनमर्जीने चालणार नाही आणि इतक्या मोठ्या पदावर असा जर हल्ला होत असेल एक समाज म्हणून एक भारत म्हणून हा भारतासाठी एक काळा दिवस आहे आणि त्याचा जाहीर निषेध झाला पाहिजे आणि आपण सगळ्यांनी मिळून जबाबदारी घेतली पाहिजे मी भारत सरकारशीही पार्लमेंटमध्ये विनंती करणार आहे की भारत सरकारने नी याची एक चर्चा घडवून आणली पाहिजे पार्लमेंटमध्ये याचा निषेध झाला पाहिजे पार्लमेंटमध्ये निषेध झाला पाहिजे आणि चर्चा सत्र घेऊन अशा घटना किंवा अशा प्रवृत्तीला ही पुढे जाता कामाने आणि ही प्रवृत्ती चुकीची प्रवृत्ती कुठेतरी थांबली पाहिजे मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली गृहमंत्री पंतप्रधान मोदी मुंबईमध्ये आमची सातत्याने मागणी आहे की कर्जमाफी मी पहिल्या दिवसापासून अतिवृष्टी झाल्यापासून विनंती करते महाराष्ट्र सरकारला की या दोन भागात काम करावं लागणार एक तर तातडीने वसुली बंद करणे सरसकट कर्जमाफी करणे हा एक भाग झाला आणि दुसरा भाग की सरसकट परत शून्यातून आयुष्य सगळ्यांची उभी करू म्हणजे मग शेतीला नवीन कर्ज असेल लोकांच्या घरा काही ठिकाणी उद्ध्वस्त झाले ती पुन्हा बांधणी करणे रस्ते तिथे करणे शाळा करणे अंगणवाडी करणे आणि त्या गावामध्ये जे बारा लुतेदार आहेत शेतकऱ्यांचं तर प्रचंड नुकसान झालं आहे पण छोटं गावात व्यवसाय करणाऱ्या असंख्य लोकांचंही झालेलं आहे त्यांनाही आधार देण्याची गरज आहे त्यामुळे खूप मोठा रिहॅबिलिटेशन म्हणजे एकीकडे पहिली सरसकट कर्जमाफी त्याच्याबरोबर आता वसुली पूर्ण बंद करणे आणि नवीन कर्ज देऊन पुन्हा आयुष्यात त्यांना उभं करणं अशा दोन भागांमध्ये सरकारला काम करावं लागलं मंत्रिमंडळाची बैठक आज आहे शेतकऱ्यांना मदत जाहीर म्हणजे आज चॅनल्सवर आलेलं आहे की पंधरा पंधरा ते अठरा हजार कोटी रुपयाचं पॅकेज काहीतरी सरकार करणार आहे जर झालं तर त्याचं अर्थातच आम्ही स्वागत करू पण त्याची अंमलबजावणी त्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचावं तर मी कॅबिनेट विस्टवर वाट बघूया शिवसेना पक्ष आणि दोन त्यांना बघू उद्या अंतिम सुनावणी होणार आहे यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने तसं जाहीर केलंय बघताय नाही हा ट्विट आलेला आहे मी लिस्टिंग अजून पाहिलेला नाही आहे त्याच्यामुळे मीही वकिलांना फोन केलेला तुम्ही नक्की काय माहिती आहे सुप्रीम कोर्टातून घेऊ कारण का असीम सरोदेंचं ट्विट आलंय असं मला कळलेलं आहे पण मी स्वतः लिस्टिंग पाहिलेलं नाही त्याच्यामुळे मी असीम सरोदेंशी बोलणार आहे आणि मी अनिल देसाईजी वगैरे सगळं हे केसचं बघतो आम्ही कारण का आमच्या सगळ्या एकत्रच आहेत केसेस तर मग त्यांच्याशी बोलून मला नक्की कळेल की लिस्टिंग झालंय का